हॅलो, नमस्कार. Mi amruta. सगळ्यांना सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो अशीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या देवघरातल्या दिव्यामध्ये काही आकार तयार होतात, म्हणजेच फूल तयार होतं. कधी चंद्र आकार म्हणजे चंद्रकोर, कधी ओम, कधी जास्वंदाचं फूल, कधी आपल्याला स्वामींची प्रतिकृती त्यामध्ये दिसते. तर त्या सगळ्याचा अर्थ काय आणि या फुलाचं, या वातीचं, दिव्याचं आपल्याला नंतर काय करायचं आहे आणि हा कोणता संकेत आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आपण जी काही देवाची सेवा करतो, देवपूजा करतो, व्रतवैकल्य करतो, हे सगळं आपण अत्यंत भक्तीनं आणि मनोभावे करत असतो. परंतु हे सगळं करून आपल्याला असं वाटत असतं की आपली पूजा देवापर्यंत पोचते का नाही, किंवा आपण बरोबर पूजा करतोय का नाही, आपलं काही चुकतंय का, असं सगळ्यांनाच वाटत असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा करण्यामध्ये दिव्याला खूप मोठं स्थान आहे. दिवा लावल्याशिवाय आपण कुठलीही पूजा करत नाही. diva prajwalit केलेली पूजा म्हणजे ती पूर्ण मानली जाते आणि दिवा लावल्याशिवाय केलेली पूजा ही मान्यसुद्धा होत नाही, कारण दिवा म्हणजे प्रत्यक्षात अग्निदेवता असते. आपली ही सेवा फलित होत आहे की नाही याचं उत्तर तो दिवा आपल्याला देत असतो. ह्या दिव्यांमध्ये बघा, काही वेळेस आपल्याला फूल तयार झालेलं दिसतं. तर हे फूल नेमकं आपल्याला काय सांगत असतं व हे कोणाच्या घरी तयार होतं, त्याचबरोबर या फुलाचं करायचं काय, असे सगळे प्रश्न आपल्याला पडतात आणि बऱ्यापैकी उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करते. तर कधी कधी बघा, काही जणांच्या बाबतीत असं होतं की आपण देवासमोर जो दिवा लावतो त्या दिव्यामध्ये ना एक फूल तयार होतं. हे फूल काही वेळेस गुलाबाचं असू शकतं, काही वेळेला बघा कमळाचं सुद्धा दिसतं, पण सगळ्यांच्याच घरात असं फूल तयार होत नाही. जे लोक मनापासून श्रद्धा आणि भक्तीनं पूजा करत असतात त्यांच्या बाबतीत असं दिसून येतं. आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा त्याला एक काजळी निर्माण होते बघा, आणि ह्या काजळीमध्येच फुलाचा आकार तयार होतो. याचा अर्थ असा की आपण जी सेवा करत आहोत, जी भक्तिभावाने पूजा करत आहोत, ती देवांपर्यंत पोहोचती आणि साक्षात अग्निदेवता तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात की तुम्ही केलेल्या पूजेचं फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला यश हे मिळणार आहे. तर असं सगळ्यांच्या बाबतीत घडत नाही किंवा प्रत्येकाच्याच बाबतीत रोज हे घडत नाही. ही गोष्ट दिव्यात फुल तयार होणं ही काही जणांच्या बाबतीत रोज घडते, तर काही जणांच्या बाबतीत एक दिवसाआड, दोन दिवसाआड किंवा महिन्यातून एकदा, आठवड्यातून एकदा असं घडते.
याचा अर्थ असा मानला जातो की आपण सेवा करतोय, पूजा करतोय, ती देवांपर्यंत पोचते, असा संकेत हा आपल्याला मिळत असतो. तर हे फूल तयार झाल्यानंतर याचं आपण करायचं काय, तर ज्यांच्या घरामध्ये असं फूल तयार होतं त्यांनी हे फूल म्हणजेच काजळी काढून घ्यायची आणि काढल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि त्याच दिव्यातलं अगदी थोडंसं तेल घालायचे. हे सर्व मिक्स करून आपण कोणत्याही चांगल्या कामासाठी जर का बाहेर जात असू तेव्हा ह्याचा थोडासा टिळा आपल्याला लावायचा आहे किंवा घरातील सर्व व्यक्तींनी देखील या मिश्रणाचा टिळा लावला तरी चालतो. हा टिळा म्हणजे साक्षात आपल्याला देवाचा आशीर्वाद मिळालेला असतो, जो सांगत असतो की तुमच्या कामात यश हे मिळणार आहे, तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत होणार आहे, घरातली सगळी नकारात्मकता बाहेर निघून जाणार आहे आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवेश होणार आहे. तुमच्या घरातल्या सगळ्या बाधा दूर होणार आहे आणि तुमच्यावर भगवंताची कृपादृष्टी ही होणार आहे. हे सगळं आपल्याला ह्या दिव्यातलं फूल हे सांगत असतं. तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला असा अनुभव आलाय का? मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर का आजचा व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना Shri Swami Samarth.